कोण नाही माकार, मीच माकार. चला आता पाच घंटा लागला असता. आता चला पुणे टू ठाणा फिर से रनिंग चालू. घेतला ना
हो टाकले ना.
बच्चा वाटे आगे निकले.
वाट बघायची असती का म्हणजे बसाची जागा शोधायची ना वाट बघायची.
चला रे
तुम्ही असेच लेट करते.
चला. दर्शनाला थांबला असतो, पाच घंटे लागलं असतं. उतराचा गाव. गाईज वानर दिसले, माझीच हवाटाईट झालते. पण काय मी सांगत काही नाही, चला काही नाही करी बाई. कल्टी मारू पहिले. इथं पण इथं पण आवाज येतो, पाय कापायला लागलं.
तिथल्या
पोचवायला आले गाईज घरी जायला.
कुत्री लावून आपली काय झाली बघ.
चल चल रे, रस्ता दाखवते ती. चल चल ना, अपना दोस्त है भाई. चल चल. स्वराला आले खालती डोंगरावल्या. रुक रुक, थांबली बाई, वलक झाली. नाही आलो. रस्ता तर काही समज नाही. कुत्रीच्या वर्षा मी चालले हो, कारण की मध्ये मध्ये ॲरोज गायब होता आणि ते दिसत नाही कुठले. मग साईडचे उलटाच उलटा यायला लागतं. तर बघू कुत्री थांबली का थांबाचा, ते निघली का निघाचा. कुत्रीच्या वर्षावर चालले आता. तिला पण काही ना काही दिसतं, नुसती थांबतं. अर्धा टप्पा पहाड. काय कुठं मामा ते ते निघले का नाही तिकडं? अजून निघलं नाही.
अर्धा महिला महिला मंडळ तर थकले, अर्धा बरोबर चालतं लाईनशीर. डोंगर तर आता अख्खा उतरलो. आता एक लेफ्ट टर्न मारायचा आहे, पण मोठा लेफ्ट टर्न आहे. अख्खा दगरेल बाग उतारण ती पण डोंगर अख्खा उतारलो होता. आता लेफ्ट टर्न मारायचा आहे, पण मोठा लेफ्ट टर्न आहे ना, मोठ्या दगरी आहेत ना, नुसत्या खांडीच दगरी. दगरीनं नावा टाकले, काय नाव आहे, वाचवा आणि लावा. आज जाम गर्दी आहे, दर्शन तर भेटला नाही.
काही दिसत नाही नीट.
मुख दर्शन घेऊन आलो ना, लगेच जेवण केलं ना उतरलो खालती. आमच्या जोडीला ती टीम होती ती शापूरची, त्याही पण मुख दर्शन घेतला, नाही तर लाईनीलाच पाच ते सहा घंटे लागले असते. मला यायचं असेल तर वस्तीला यायला लागेल. चारायला तर एक नंबर मजा येतं, फुल ॲडव्हेंचर आहे. नाही तर तसं ट्रॅव्हलिंग दोनशे किलोमीटर आहे न, तर ट्रॅकिंगला किती आपला दहा किलोमीटर आहे, म्हणजे तीन तासाची रनिंग आहे. अख्खा जंगल, माकड दिसतान, सालुंकी दिसतान ना वांडर दिसतान. चला काय सुरुवात झालेली आहे दगड्याच्या रस्त्यामधले. चला, आणि आपली दोस्तीन पण आली. ए, चल चल, तिला जायला चार घंटे नाही लागणार. अरे येऊन दे सगळे ना, ए, आपली फ्रेंड आहे ती, तिच्या पिल्लांना टाकून आले सोराला आम्हाला. किधर से रस्ता आहे पक्क्या लांबात. तब तक चलो हम चलते हैं आगे. भाई बहुत रिक्स है, रुक रे. चला, कोण नाही माकार, मीच माकार. चला चल ग बाय बाय, सोराला आले. चल, रस्ता चुकलो का बाय? माझी मैत्रिणीच ती पुढं पुढं जात. अ बाय थांब ग. चला तिथंच थांब. अरे बाबा, ती घरपर्यंत सोराला येते काय? ए, मेरे दोस्त के साथ हूँ मैं.
बघला बघला टन बाकी राहिले, उतरायचं आहे फक्त, मग पोचू आपण. आता आल्या पासष्ट टक्के चालू खालती नाही का? ऐ, श, श, श. रागावले ग. मला असं वाटलं मी रस्ता भुललो काय, माझं पायच कापायला लागलं. नंतर ते चिंध्या दिसले इथं लावले, तवा जरा बरा वाटला. इथं मला वाटलं रस्ता भुललो काय मी. भाई भाई चिंध्या दिसत चालल्या. आता असं वाटतं मी जवळ आलो जरा. हे आले का? आणि तो या कुठं ठेवले त्यात नाही माहीत. आला इथे तो नाल्यामध्ये जाऊ आपण. बरोबर आलो जरा. ए बा इकडे पाणी पिते का? यू बघत बघत थांबते ती, पण मागं बघते आला का. चल चल थांब थांब थांब. गाई संध्याकाळ पण होत आली, पाच वाजून गेलं. सहाच्या आधी पोचायचं आहे, नाही तर जास्ती जाण कालो खोल. कुत्री डबल वरती कशी जाल. हा बसलोय. माकडा आवाज द्यायला लागली आणि मच्छर पण चावायला लागला.
चला.
गरजिकलो आपण, चल.
हप्त्यातून एकच टाइम याचा हो, प्रत्येक हप्त्याला कितने
<laughs> जाड्या माणसाला ना लगेल तब्येत कम करायला,
असला ना तर आट्यातून बरं. हा, वरच्या टप्प्यामध्ये अटॅक येऊनच बरं.
त्याला कांद्या मारून न्यायला लागेल.
खांद्यावरून हिरकून येईल त्याला चालायला पुरता येईल. खांद्यावर नाही ताकद राहते का?
नाही कापूस गुंडलून नेऊ ना आपण, द्याचा सोडून वर्षा.
नाही, कुठं झालं बघा झाला एकदा बघा कुठून आला आपण, तो तो टावर केला.
अरे यार, खाली पण बघ.
टावर पण दिसे नाही.
टावर पण दिसत होतो. डोंगर चढलो आम्ही लोक आता का नाही. हा यार डोंगर चढलो, तीन चार डोंगर झाले ते.
हो ना,
त्याचा फोटो काढ उमे एक. सांगेल, आठवण आम्हाला आली.
वाटा नाही पण वाटा नाही.
हा काय वाटत
अं, जंगल
जंगल वाटतोय तू? हा जंगल नाही वाटत ना?
नाही का?
टप्प टप्प किती, अरे किती डोंगर आहेत ते, एकच नाही तो. आपल्या नामो गावठा सरळ एकच डोंगर आहे, टप्प टप्प आहेत ते.
ते अजून दगडी लागत नाही.
हा
दगडी लागला का झाला. पण तो दिसला नाही.
जाताना दिसला नाही.
बारीक बारीक दिसला आतमध्ये, मोठा नाही दिसला.
हा काय बोलशील काय ना आलायच ना मला अजून आराम होत नाही.
<laughs>
पोट फोडले आमच्या काय बोलत.
सकाळपासून कंटिन्यू
इथून आम्ही तिकडे गेलो त्या साईडला भीमा नदी बघायला.
कुठं? हा तिकडं चार चार किलोमीटर वारला ना.
मग तो पण असा
फायनली भीमाशंकरचा डोंगर चढून आलो. लय बरा वाटला, पण पाय कापता नुसतं थरथर थरथर. कारण की सहा वाजला आता, कालोख वल ना, बॅटरी नाही बिटरी नाही, मोबाईल आहे चार्जिंग कमी आहे, चार्जिंग ठेवायला लागेल तवर. याने याला वाटतं जाम रास टाइम लागेल. चंद्र निघला तरी अजून काही येत नाही. आता सकाळच्या सारखा मौसम झाला, अख्खा काला काला दिसेल. आता काही दिसेलच नाही गो. आता लाईट चालू करायला लागेल. कापूस आहे ना. चलो गाईज, आता नाईट शूट.
कापूस भेटलेला आहे.
जाम पब्लिक चालतो पण
अरे ना आपला रस्ता यो आहे ना
चुकला नाही ना, तोच आहे ना चिंध्या लावलेल्या त्या.
कुठला
ह्योच ब्लॉगच्या व्हिडिओ करण्या त्याच्या ह्याच्यावर आल्या आम्ही बरोबर. तो बघ तो रस्ता वेगळा तिकडच्या फिरतो.
आपण इकडे गेलतो नाही का, इकडे रिटर्न आलो.
हा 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 इकडे घुसलेला ती, नंतर येऊ मारले बरोबर आलो.
ओके
चला गाईज, थोड्याच वेळानं आता टेम्पो आणू इकडं टाकीजवळ, मग त्यांचा पण वाचल एक किलोमीटरचा प्रवास, कारण की त्या पण पीठ टाकले.
बरोबर काम पण आताच डोंगर उतरलो आम्ही. काम टाकले आज काय बोलशील, अख्खा कालोख झाला येता येता,
पाय पण कापतात.
पाय बी अख्खं भरल्यान. उत्तर चालायला काही तावरा वाटला नाही, पण उतरताना कसा पाय
जोरे तर लई पाय.
एकदम जोर येतो ना, त्याच्यामुळे जरा पाय भरताना अख्खं.
नाही तर माझ्या एक नंबर आहे.
कालोख होत चालले. तो पंधरा दहा पंधरा मिनिटं अजून कालोख होऊन काही दिसणारच नाही. जंगल जंगल दिसता.
चला गाईज, सगळे आंबल्यान. चालेल, आता जाऊन झोपा. चला, बाय बाय गाईज.
बाय बाय नाही गाई.